पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या नंतर संपूर्ण जगभरात, देशभरात आपण बघू शकतो हा संताप जो आहे तो व्यक्त करण्यात येतोय आणि ठाण्यामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून आगळं वेगळं आंदोलन पाकिस्तानच्या विरुद्ध करण्यात येते. टेंभी नाका येथील सार्वजनिक शौचालयाच्या बाहेर आपण आहोत आणि या सार्वजनिक शौचालयाच्या परिसरात आपण बघू शकतो पाकिस्तानचा झेंडा आणि पोस्टर लावून जे आहे ते हा विरोध युवा सेना आणि शिवसेनेच्या माध्यमातून दर्शविण्यात येतोय आणि शौचालयात आपण बघू शकतो हे स्टिकर असतील, पोस्टर असतील चिटकवण्यात येत आहेत आणि हा विरोध जो आहे तो या ठिकाणी दर्शविला जातोय आणि शौचालयाच्या अगदी आपण बघू शकतो
शिवसेनेच्या वतीने मिळतोय. शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख आहेत निखिल बुडगुडे तसेच नितीन लांडगे यांच्या नेतृत्वाखाली जे आहे
आपण या ठिकाणी पाहू शकतो युवा सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी जे आहे ते विरोध करण्यात येतोय. युवा सेनेचे कोर कमिटी सदस्य नितीन लांडगे असतील, शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख निखिल बुडचडे असतील, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो या ठिकाणी
आंदोलन जे आहे ते शिवसेनेच्या
हे आगळं वेगळं आंदोलन जे आहे ते करण्यात येते. युवा सेनेचे तमाम पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळतात आणि सार्वजनिक शौचालयाच्या बाहेरच आपण बघू शकतो हे आगळं वेगळं आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे आणि संपूर्ण शिवसेनेचे, युवा सेनेचे पदाधिकारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. नितीन लांडगे असतील, निखिल बुडजडे असतील, जकी भोईर असतील, स्वानंद पवार असतील, आऊ पाटोळे असतील, या सगळ्यांच्या आपण बघू शकतो नेतृत्वात हे आंदोलन या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागलेला आणि या घटनेनंतर संपूर्ण देशभरात संतापाची लाट असताना ठाण्यात आपण बघू शकतो कालही अशाच प्रकारे आंदोलन जे आहे ते करण्यात आलं होतं आणि आजही आपण बघू शकतो टेंभी नाका येथील सार्वजनिक शौचालयाच्या बाहेर जे आहे ते हे आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे. शौचालयाच्या पायथ्याशी आपण बघू शकतो.
हा हा पहिले बाईक घे, बाईक घे.
चल चल चल.
अरे नीम का पत्ता कड़वा है. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद! नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है।
ए बाळा, अरे एवढं पुढे काय करतोय रे? मागे या ना.
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
निखिल पुढे, निखिल, निखिल, निखिल.
अरे नीम का पत्ता नीम का पत्ता कड़वा है। मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! नीम का पत्ता कड़वा है।
बाळा, हात मागे घे ना. कोण आहे हा लाल लाल शर्टवाला?
दूध मांगेंगे तो खीर देंगे, दूध मांगोगे तो खीर देंगे.
ए निखिल, मागे वाला, मागे. ए दीपक, त्यांना मागे वाला. ए निखिल, ए मागे वाला, मागे.
पाकिस्तान
जे दिसायला पाहिजे ते दिसत नाही. आहे मोबाईल.
ए बाई बाई बाई.
या बाईट.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! दूध मांगोगे तो खीर देंगे,
सौरव, इथंच बाईट द्या. सौरव.
गेला.
आ,
कुठे?
हे रोल रोल.
सर, काय आंदोलन करण्यात आलेलं आहे पाकिस्तानच्या विरोधामध्ये, काय सांगाल? थोडा हात मागे ना मनोज.
पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी जे भ्याड हल्ला केलेला आहे, जे गोरगरिबांना मारलेला आहे, त्याविषयी हा निषेध करण्यात आलेला आहे. आणि जे धर्माला, आमच्या धर्माला जे वाईट नाव ठेवत आहेत किंवा आमच्या धर्माला वाईट बोलत आहेत, तर आमचा धर्म, पहिली गोष्ट तर आमचा धर्म हे शिकवतच नाही. आमचा धर्म हा एकदम पीसफुल धर्म आहे. हे पाकिस्तान्यांनी जे हल्ला केलेला आहे आणि जे आतंकवादी आहेत त्यांनी त्यांनी जे हे हल्ला केलेला आहे, हे फक्त आणि फक्त हे आतंकवादीच करू शकतात. आमच्या धर्मात हे सगळं नाही आहे, असं नाही आहे. आमचा धर्म एक शांत आणि पीसचा धर्म आहे. त्यामुळे हा निषेध आम्ही केलेला आहे. तो तो
चला, निखिल निखिल.
निखिल, निखिल, नितीन, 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 नितीन.
बोलू दे रे, एक दोघं बोलतील. चला.
काल आम्ही ज्या प्रकारे अ, आंदोलन केलं होतं आणि काल आम्ही ठाण्यातल्या सर्व रस्त्यांवर ज्या देशाची लायकी नाहीये आणि ज्या देशाने अ, आतंकवाद्यांना हाताशी घेऊन जो अ, पहलगाममध्ये जो हल्ला केला, निष्पाप नागरिकांचा जीव घेतला, त्यांचा तर आम्ही पहिला जाहीर निषेध म्हणून काल आम्ही ठाण्यामध्ये जे रस्ते आहेत तिथे आम्ही त्यांचा पाकिस्तानचा जो झेंडा आहे तो तिथे रस्त्यावर लावला, जेणेकरून लोक त्याच्यावर चालली पाहिजेत. जे लोक थुकून जे आमचे ठाण्याचे रस्ते खराब होतात कधी कधी, ते रस्ते खराब होऊ नये म्हणून आम्ही त्या झेंड्यावर थुकण्यासाठी फक्त तो तिथे लावलेला आहे. आणि काल आम्ही जसे आज बोललो होतो तसे आम्ही आमचे अ, युवा सेनेचे अध्यक्ष नितीन लांडगे यांच्या नेतृत्वाखाली आज ठाण्यातल्या सर्व शौचालयांमध्ये आज आम्ही अ, हे पाकिस्तानचा झेंडा इथे आम्ही लावण्याला सुरुवात केलेली आहे टेंभी नाक्यापासून, जेणेकरून म्हणजे ज्यांना शौचालयात जायचं असेल, जे शौचालयातून बाहेर लावून ज्यांना थुकायचं असेल तर ह्या झेंड्यावर थुकून शौचा शौचालयामध्ये घुसतील आणि या झेंड्याचा ह्याच प्रकारे अपमान झाला पाहिजे, हीच त्यांची लायकी आहे हे मी तुम्हाला सांगतो. आणि काल त्या अ, ज्या नागरिकांना जी हत्या झाली नागरिकांची, त्यांना मी माझ्यातर्फे, माझ्या शिवसेना परिवारातर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
नितीन.
पाकिस्तान मुर्दाबाद,
नितीन, काय सांगाल? आज आपण शौचालयामध्ये पाकिस्तान झेंडा लावला आहे, त्याच्यावर लघुशंका केली आहे.
मी सर्वप्रथम शिवसेना युवा सेनेतर्फे काश्मीरमध्ये जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे त्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि जे आमचे भारतीय लोक शहीद झालेले आहेत त्यांना आमच्या परिवारातर्फे श्रद्धांजली अर्पण करतो. जसं माझे सहकारी निखिल यांनी सांगितलेलं आहे की पाकिस्तान या देशाची लायकी काय आहे ती आज आम्ही दाखवून दिलेलं आहे. आज ठाण्यातल्या प्रत्येक शौचालयामध्ये आज आम्ही पाकिस्तानचे झेंडे लावत आहोत आणि एक आगळा वेगळा निषेध आम्ही पाकिस्तानला दाखवून देत आहोत की इकडची जनता ही सुदृढ आणि आता हे झालेली आहे. तुम्ही कितीही आमच्या हिंदू आणि मुसलमान भावंडांमध्ये जर दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी तिकडचे मुसलमान सुद्धा आणि इकडचे हिंदू सुद्धा आता जागृत झालेले आहेत. तुमचाही कुठलाही डाव हा आता इकडे सक्सेसफुल आम्ही होऊ देणार नाहीये. तुम्ही कितीही आतंकवादी हल्ले केले आणि जरी आमच्या मुसलमान भावांना तुम्हाला वाटत असेल की ते आमच्यापासून दुरावत जातील किंवा हिंदू लोक त्यांच्यापासून दुरावत जातील, तर आता हिंदू मुस्लिम हे एक झालेले आहेत आणि हे हिंदू मुस्लिम भारतातले पाकिस्तान विरुद्ध छाती टाकून उभे राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे मला आमचे सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं सुद्धा कौतुक करावं असं वाटतं, कारण की ज्या दिवशी त्यांना कळलं की हा हल्ला झाला त्वरित त्यांनी श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून तिकडे रिलीफ टीम पाठवली. ते स्वतः तिकडे जाऊन तिकडच्या लोकांना सुखरूप त्यांच्या घरी कसं पोहोचवता येईल आणि त्याचप्रमाणे प्रताप सरनाईक साहेब यांनी विमानतळ ते त्यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी जी एस टी आणि ह्याची सोय केली त्याबद्दल मी त्यांचा पण आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा भारतामध्ये हिंदू मुस्लिम दुरावा निर्माण करण्याचा जो पाकिस्तानचा डाव आहे तो कधीही आमचे तरुण, आज तुम्ही बघताय की मुस्लिम बांधव सुद्धा आमच्याबरोबर हा झेंडा बाथरूममध्ये लावायला आलेले होते आणि त्यांच्या मनात हिंदूंबद्दल आणि आमच्याबद्दल मुसलमानाबद्दल जी एक दुरावा निर्माण करायचा त्यांचा जो कपट होता तो आज इथे हाणून पाडण्याचं काम आम्ही युवा सेना शिवसेनेच्या माध्यमातून करत आहोत.
हा रोष, हा राग जो आहे तो व्यक्त करण्यात आलेला आहे आणि आपण पाहू शकतो शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून सार्वजनिक शौचालयामध्ये झेंडे लावण्यात आलेले आहे, पोस्टर लावण्यात आलेले आहे आणि हा विरोध जो आहे तो दर्शविण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो सार्वजनिक शौचालयात आपण आपल्याला पाहायला मिळते की पाकिस्तानचे झेंडे असतील, हे पोस्टर असतील लावण्यात आलेले आहेत आणि पहलगाम येथे निष्पाप सव्वीस पर्यटकांचा बळी गेल्याच्या नंतर आपण बघू शकतो युवा सेना आणि शिवसेना चांगलीच आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि ठाण्याच्या टेंभी नाका परिसरातील सार्वजनिक शौचालयात आपण बघू शकतो अशा प्रकारे झेंडे लावण्यात आलेले आहे, पोस्टर लावण्यात आलेले आहे आणि हा राग जो आहे तो या ठिकाणी व्यक्त करण्यात येतोय आणि हे आगळं वेगळं आंदोलन युवा सेनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. हा रोष, हा राग जो आहे तो व्यक्त करण्यात आलेला आहे आणि काल देखील अशाच प्रकारे युवा सेनेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून जांभळी नाका परिसरामध्ये पाकिस्तान हीच लायकी तुमची अशा आशयाचं फलक लावण्यात आलेलं आणि आताही आपण बघू शकतो सार्वजनिक शौचालयामध्ये पाकिस्तान हीच तुमची लायकी अशा आशयाचे फलक लावण्यात आलेले आहे. पाकिस्तानचा झेंडा लावण्यात आलेला आहे आणि हा विरोध जो आहे तो आगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्यात आलेला आहे. लाता मग लाता मग नंबर पाच पाच आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवसेनेच्या माध्यमातून, युवा सेनेच्या माध्यमातून हा विरोध जो आहे तो दर्शविण्यात आलेला आहे. ठाण्यातील सार्वजनिक शौचालयांमध्ये पाकिस्तानचे झेंडे आणि हे पोस्टर जे आहे ते चिटकवण्यात येत आहेत आणि हा विरोध जो आहे तो युवा सेनेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून ठाण्यात केला जातोय. सव्वीस निष्पाप पर्यटकांचा बळी गेला होता आणि या घटनेनंतर संपूर्ण जगभरातून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येतोय आणि याचे पडसाद ठाण्यातही उमटताना आपल्याला पाहायला मिळतात. ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच Thane Liveला फॉलो करा.